मम्मा, आंबा दे गं. जेवताना. आता काय ग? म्हणजे शेंगदाणा कुठे आहे?
खाऊन टाक की शेंगदाणा.
पुढे.
नमस्कार, या मोबाईलविषयी आम्हाला माहिती सांगा. आम्ही हा मोबाईल घेतला आहे, आम्हाला हा चांगला भेटला का? Vivo fourteen E हा मोबाईल आहे. आम्ही एखाद्या सांगण्यावरून घेतला होता. पंचवीस हजार रुपयाला मोबाईल पडला आम्हाला. पाच हजार रुपये आम्ही डाऊन पेमेंट केलेलं आहे. बाकीच्या हप्त्याने आपल्याला पैसे फेडायचे आहेत. मोबाईलविषयी आम्हाला माहिती सांगावी. मोबाईल जर चांगला असेल तर आम्हाला लाईक करा, जेणेकरून आम्हाला कळेल की मोबाईल चांगला आहे नाही. आम्हाला मोबाईलविषयी माहिती सांगा. कृपया करून मोबाईलविषयी माहिती सांगावी.
चाललं ते.
सर्व मित्रांचे स्वागत आहे. हा मोबाईल आम्ही पंचवीस हजार रुपयाला घेतलेला आहे. Vivo fourteen E ह्या मोबाईलचं नाव आहे, मॉडेलचं. आम्हाला हा मोबाईल परवडला का? हा मोबाईल चांगला आहे का? आम्ही एकाच्या मित्राच्या आमच्या सांगण्यावरून हा मोबाईल घेतला. कृपया करून आम्हाला सांगा.
ते पूर्ण फंक्शन आहे, त्यांनी दाखवलं होतं आम्हाला. जास्त येत नाही, पण मी जेवढं जमल तेवढं ओपन करून दाखवतो तुम्हाला. आता नवीनच आहे म्हणून मी हळूहळू शिकतो या मोबाईलमधलं. आपल्याला आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर कृपया करून सबस्क्राईब करा आम्हाला आणि या मोबाईलविषयी कमेंट करून सांगा. मेसेज कशात बघायचे? कमेंट करा आम्हाला. Comment comment live comment mode on online you selected by the channel owner can send message. आपण सर्व लाईव्ह आहात, आपलं स्वागत आहे Jay Chaudhary creator चॅनलवर. आपण याच्या अगोदर पण लाईव्ह आलो होतो, आताही आलो आहे. आपण मोबाईलविषयी माहिती जाणून घेतोय. हा मोबाईल छान आहे का?